नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 4663 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 655 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती पती संभाजीनगर अवकाली 867 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती पुरगंजवाड अवकाली 300 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 12176 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये.